सर्वांना सप्रेम जय भीम, जय संविधान, सप्रेम नमस्कार. आज आपल्या समोर एका नवीन आणि विशेष विषयाच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधत आहे. त्याबद्दल आदरणीय राहुल खांडेकर सरांचे आभार. प्रथम आमच्या भारतीय लष्कराचे धन्यवाद, आभार आणि अभिनंदन, कारण आमच्या भारताच्या सार्वभौमत्वाचा अधिकार जो आंतरराष्ट्रीय स्तरावरती प्रत्येक देशाला दिला जातो, त्या सार्वभौमत्वाचं संरक्षण आमच्या भारतीय लष्करानं गेल्या दोन दिवसापूर्वी सिद्ध केलं आणि त्याबद्दल पुन्हा एकदा सबंध भारतवासियांच्या तर्फे आमच्या भारतीय लष्कराचं अभिनंदन, आभार आणि धन्यवाद. जवळपास गेल्या अनेक वर्षापासून, विशेषतः भारताच्या स्वातंत्र्यापासूनच, ज्या दिवशी इंग्रजांनी आपल्या देशाचे दोन तुकडे करून स्वातंत्र्य दिलं, ज्यामुळं एक भारत आणि दुसरा पाकिस्तान ह्या दोन देशांचा चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला पाकिस्तानचा जन्म झाला आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताचा जन्म झाला. तेव्हापासून ते आज तागायत अनेक कारणं असतील, त्या कारणांमुळे जवळपास या दोन देशांमध्ये संघर्ष हा वेगवेगळ्या कारणाने राहून राहून अचानकपणे सीमेवरती, भारत पाकिस्तानच्या सीमेवरती आजही वेगवेगळ्या प्रकारे ही शांतता भंग करण्याचं काम पाकिस्ताननं आजपर्यंत अनेक वेळा केलेलं आहे. आपण या इतिहासात जर इतिहासामध्ये जर गेलो तर जेव्हा काश्मीरचा प्रश्न उपस्थित झाला, म्हणजे इंग्रजांनी आपल्या देशातून जात असताना येथील जी स्वतंत्र जी काही संस्थानिक होते त्या संस्थानिकांना स्वातंत्र्य दिलं होतं. तुम्ही अलिप्तही राहू शकता, म्हणजे स्वतंत्र राहू शकता, तुम्ही भारतामध्येही विलीन होऊ शकता आणि तुम्ही पाकिस्तानात सुद्धा विलीन होऊ शकता. अशी जवळपास पाचशे बासष्ट संस्थानं होती आणि त्या जे तीन शेवट काळामध्ये त्यापैकी एक जुनागडचा नवाब आणि काश्मीरचा राजा हरिसिंग आणि हैदराबादचा निजाम, हे तीन संस्थानं शेवटच्या ती पाचशे बासष्ट पैकी शेव पाचशे पासष्ट पैकी पाचशे बासष्ट विलीन झाली होती आणि हे उरलेले शेवटचे तीन हे मात्र कुठल्याही देशामध्ये विलीन होण्यासाठी सुरुवातीला नकार देत होते. परंतु कालांतराने जुनागडच्या नवाबाने भारत विलीन होण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर राजा हरिसिंगने आपलं जे काश्मीर होतं त्या स्वतंत्र राहण्याचा विचार ठेवला. परंतु जेव्हा पाकिस्तानने या काश्मीरमध्ये सर्वात जास्त लोकसंख्या मुस्लिम आहे आणि राजा हिंदूंचा आहे, म्हणून या काश्मीरवरती आपलं साम्राज्य असावं, आपला त्याच्यावरती कब्जा असावा, या उद्देशाने पाकिस्ताननं काश्मीरला आपल्याकडे ओढण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. त्यासाठी काश्मीरच्या राजा हरिसिंगाला वेगवेगळी वेगवेगळ्या पद्धतीनं जबरदस्तीने आपल्या पाकिस्तानमध्ये घेण्याचा प्रयत्न केला आणि एकंदरीत पाकिस्ताननं काश्मीरवरती त्या काळामध्ये एक प्रकारे अतिक्रमण करून जबरदस्तीनं आपलं काश्मीर आपल्या पाकिस्तानकडे वळवण्याचा प्रयत्न केला आणि त्या संघर्षामधून त्या राजा हरिसिंगला त्या ठिकाणी या पाकिस्तानकडे त्यांना जायचं नव्हतं आणि भारताकडे जायचं नव्हतं, परंतु वेळ अशी येऊन गेली की त्यांना भारतामध्ये विलीन होण्याशिवाय पर्याय उरला नव्हता, कारण तोपर्यंत पाकिस्ताननं जवळपास एक तृतीयांश भाग त्या ठिकाणी काश्मीरचा कब्जा केलेला होता. आणि जेव्हा राजा हरिसिंगनी पंडित जवाहरलाल नेहरूंना सांगितलं की भारतामध्ये मला विलीन व्हायचंय आणि त्याचबरोबर काही नैतिक बंधनं, ज्याला काही कंडिशन अँड टर्म्स आपण म्हणू शकतो, त्यानुसार काश्मीर भारतामध्ये विलीन होण्याचं जाहीर करण्यात आलं. आणि जेव्हा जाहीर झालं आणि भारतामध्ये विलीन होण्याचा निर्णय हा करार पंडित जवाहरलाल नेहरू आणि राजा हरिसिंग यांच्या मध्ये झाला, ताबडतोब याची अंमलबजावणी झाल्याबरोबर मग काश्मीरमध्ये पाकिस्तानच्या विरोधामध्ये भारतीय लष्कर गेलं आणि त्यांनी त्या ठिकाणी पाकिस्तानच्या सैन्यांना एक प्रकारे बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. परंतु हा संघर्ष जेव्हा आंतरराष्ट्रीय युनोमध्ये गेला आणि त्या युनोमध्ये एक निर्णय झाला की जिथं भारताने जिथं आपलं सैन्य जिथपर्यंत गेलेलं आहे त्यांनी तिथंच थांबावं आणि पाकिस्तानचं जिथं सैन्य आहे त्यांनी तिथंच थांबावं आणि तीच L O C, line of control किंवा आंतरराष्ट्रीय सीमा म्हणून त्या ठिकाणी घोषित करण्यात आली. आणि तेव्हापासून पाक व्याप्त काश्मीर आणि भारत व्याप्त काश्मीर असे दोन भाग काश्मीरचे त्या ठिकाणी करण्यात आले. जवळपास संपूर्ण काश्मीरचा जर विचार केला तर एक तृतीयांश भाग हा पाकिस्तानकडे आहे आणि जवळपास सहासष्ट टक्के म्हणजे तेहतीस टक्के भाग काश्मीरकडे आहे आणि सदुसष्ट टक्के भाग हा भारताकडे आहे. आणि त्यामध्ये आजही तेव्हापासून या पाकिस्तानला आजही वाटतं की संपूर्ण काश्मीर हा सहासष्ट टक्के सदुसष्ट टक्के जो भारताकडे आहे तो सुद्धा आपल्याकडे असावा, यासाठी राहून राहून अनेक प्रयत्न करून त्या ठिकाणी पाक व्याप्त काश्मीरमध्ये पाकिस्ताननी आपले अतिरेक्यांचे अड्डे, ज्याला प्रशिक्षण केंद्रे म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे अतिरेक्यांचे अड्डे त्या ठिकाणी निर्माण केले आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपल्या पाकव्याप्त काश्मीरमधून भारताच्या व्याप्त काश्मीरमध्ये त्यांनी अतिरेकी घुसवणे आणि त्या माध्यमातून लोकांचा बळी घेणे, सैन्या सैन्य लष्करावर हल्ले करणे असे अनेक प्रयत्न या माध्यमातून पाक गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये करतो आहे. आता यामध्ये आपण पाहिलेलं आहे की जेव्हा काश्मीरच्या विलीनकरण विलिनीकरणासाठी जो पाकिस्तान सोबत आपण संघर्ष केला आपल्या लष्करानं आणि त्या ठिकाणी भारतीय लष्कराला यश आलं, त्यानंतर जवळपास वर्षभराने आपल्या निजाम सोबत पोलीस ऍक्शन घेऊन त्या ठिकाणी हैदराबाद मुक्त केलं. परंतु त्यानंतर जवळपास एकोणीसशे पासष्ट ला त्या ठिकाणी भारताचं आणि पाकिस्तानचं त्या ठिकाणी युद्ध झालेलं आहे. त्यानंतर एकोणीसशे एकाहत्तर ला पाकिस्तानचे जे दोन भाग होते, पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान, आणि पूर्व पाकिस्तान ज्याला आपण आता बांगलादेश म्हणू, जेव्हा बांगलादेशची फाळणी झाली म्हणजे बांगलादेशची निर्मिती झाली, सॉरी बांगलादेशची निर्मिती झाली, पाकिस्तानमधून पश्चिम पूर्व पाकिस्तान हा बाजूला करून त्या ठिकाणी बांगलादेशची निर्मिती झाली आणि पश्चिम पाकिस्तान हा जो आज जो पाकिस्तान आहे तो आज तो तेव्हाचा पश्चिम पाकिस्तान. तर त्या पूर्व आणि पूर्व आणि पश्चिम पाकिस्तानची जी फाळणी झाली आणि त्यामधून बांगलादेशची निर्मिती झाली, यालाही कारणीभूत आपल्या भारताच्या एक परराष्ट्रीय धोरणाचा भाग म्हणून बांगलादेशाची निर्मिती झाली आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की आपण संविधानाच्या माध्यमानुसार असं म्हणण्यापेक्षा जी लोकशाहीची संरचना आहे, जी लोकशाहीची व्याख्या आहे आणि त्या लोकशाहीच्या व्याख्येमध्ये राष्ट्र आणि राज्य यामध्ये फरक असतो. इंग्रजांच्या ताब्यात असताना आपला देश राष्ट्र होतं पण राज्य नव्हतं, आणि इंग्रजांच्या स्वा इथून निघून गेल्याच्या नंतर जेव्हा आपण स्वतंत्र झालो आणि स्वतंत्र भारत देशाला संविधान मिळून आपला एकोणीसशे बावन्न पासून आपण निवडणुका घेऊन आपलं केंद्र सरकार आणि संपूर्ण देश त्या माध्यमातून प्रवास करत आला, तेव्हापासून आपला देश राज्य म्हणजेच सार्वभौमत्व लाभलेलं हे राष्ट्र निर्माण झालेलं आहे. राष्ट्र आणि राज्यामध्ये एकच फरक, राष्ट्र म्हटलं की त्या ठिकाणी सार्वभौमत्व नसतं आणि राज्य म्हटलं की त्या ठिकाणी सार्वभौमत्व असतं आणि त्या सार्वभौमत्व असलेला देश ज्याला संविधानिक भाषेत राज्य सुद्धा म्हणू आपण, तर त्या पद्धतीनं आपल्याला या सार्वभौमत्वाचा अधिकार प्रत्येक लोकशाहीवादी देशाला आंतरराष्ट्रीय संघटना जी आहे युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन युनो यांनी संपूर्ण देशांना हा एक प्रकारे प्रदान केलेला अधिकार आहे. आणि याच गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये पाकिस्ताननी या काश्मीरच्या नावाखाली काश्मीर आमचा मुस्लिम भाग आहे म्हणून आमच्याकडे असावा या एकमेव कारणासाठी गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून भारताच्या विरोधामध्ये वेगवेगळ्या कुरापती काढून वेगवेगळे दहशतीचे अड्डे तयार करून अतिरेक्यांचे अड्डे तयार करून अतिरेक्यांना आपल्या देशामध्ये या ठिकाणी पाठवतो आणि हल्ले करतो. एवढेच काय, आमच्या देशाचं नाक आणि सिंदूर असलेला जो काही जी काही संसद आहे त्या संसदेवर हल्ला करण्याचं कटकारस्थान सुद्धा पाक आपल्या दहशतवादाच्या माध्यमातून आपल्या देशावरती हल्ले करतो. जम्मू काश्मीरची विधानसभा असेल, आपलं भारतीय पार्लमेंट असेल, या सगळ्यावरती हल्ले करण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. परंतु गेल्या पंच्याहत्तर वर्षामधला जे वेगवेगळ्या प्रकारचे हल्ले झाले त्या प्रत्येक हल्ल्याला भारताच्या संयमाने, भारत आमच्याकडे संयम फार आहे आणि तो असलाच पाहिजे, कारण तथागताची शांतता आणि संयम हा केवळ देशासाठीच नव्हे तर संपूर्ण जागतिक शांतता प्रस्थापित करण्यासाठी कामात येणारी आहे. ही आमची भारतीय संस्कृती आहे. परंतु या संयमाला सुद्धा सहनशीलता हिला सुद्धा मर्यादा असतात. आजपर्यंत आम्ही त्या काश्मीरच्या माध्यमातून एकोणीसशे सत्तेचाळीस पाकिस्तान सोबतचं युद्ध आम्ही त्या ठिकाणी जवळपास अठ्ठेचाळीसच्या दरम्यान जे झालं होतं, सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीसच्या मध्यावर, ते आम्ही सहन केलं, त्याच्यामध्ये आमचा विजय झाला. त्यानंतर एकोणीसशे पासष्टला त्या ठिकाणी सुद्धा आमचा विजय झालेला आहे. एकोणीसशे एकाहत्तरला त्यावेळेस सुद्धा आमचा विजय झालेला आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या पिरियडमध्ये कारगिल युद्ध झालेलं आहे, त्यामध्ये सुद्धा आम्ही सहनशीलता दाखवून आम्ही पाकिस्तानला पराभूत केलेला आहे. त्यानंतर अनेक प्रकारे दोन हजार आठचा सव्वीस अकराचा हल्ला तोही आम्ही सहन केलेला आहे. त्याचबरोबर दाऊद इब्राहिमच्या माध्यमातून बॉम्बस्फोटाची मालिका जी घडली ती सुद्धा एक प्रकारे पाकिस्तानच्या त्या आतल्या सपोर्टनी अंतर्गत पाठिंब्याच्या नुसारच हे झालेलं झालेलं असल्यामुळं तो सुद्धा त्याला पाक सुद्धा त्याला सुद्धा पाकच जबाबदार आहे. असे अनेक पुलवामा पुलवामाचा झालेला हल्ला तो सुद्धा एक प्रकारे पाकिस्तानी दहशतवाद्याकडून झालेला आहे. असे अनेक कितीतरी, परंतु सहन करण्याची सुद्धा मर्यादा या ठिकाणी निर्माण होते. आणि म्हणून आमच्या भारतीय लष्कराने जेव्हा सव्वीस सॉरी बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमच्या देशातील ज्याला आम्ही नंदनवन म्हणतो आमच्या देशाचं, ते म्हणजे काश्मीर. आणि त्या काश्मीरमध्ये दोन हजार एकोणीसला तीनशे सत्तरावं कलम त्या ठिकाणी हटविण्यात आलं. आणि कारण तीनशे सत्तरावं कलम काय होतं, तीनशे सत्तर कलमानुसार तीनशे सत्तर कलमाची निर्मितीच ही पंडित जवाहरलाल नेहरू म्हणजे तेव्हाचं केंद्र सरकार आणि राजा हरिसिंग यांच्यामधला एक घोषित करार होता की त्यामध्ये काश्मीरला स्वतंत्र एक विशिष्ट राज्याचा दर्जा देण्यात यावा, त्यासाठीच पस्तीस ए नुसार तीनशे सत्तरावं कलम त्या ठिकाणी संविधानामध्ये समावेश केलेला आहे. याचा अर्थ असा होता की काश्मीरमध्ये कोणतंही सरकार म्हणजे संसदेमध्ये निर्माण झालेला कायदा, बघा स्वतंत्र दर्जा विशेष दर्जा जो काश्मीरला होता त्या काश्मीरचा आणि देशातील इतर राज्य या दोघांच्या माध्यमातून मूलभूत फरक आपण समजून घेऊया की जम्मू काश्मीर राज्याला जो स्वतंत्र आणि विशिष्ट जो दर्जा होता त्याचं मूलभूत कारण हे होतं, मूलभूत फरक हा होता की आमच्या देशातील इतर सर्व राज्य त्याच्या निवडणुका पाच वर्षासाठी मुख्यमंत्री आणि त्याचं सरकार राज्य सरकार राहत होतं, परंतु काश्मीरचं मुख्यमंत्री आणि त्याचं सरकार हे सहा वर्षासाठी राहत असे. बघा, इतर राज्यांची सरकार पाच वर्षासाठी, परंतु काश्मीरचं विधानसभेच्या निवडणुका आणि तेथील सरकार हे सहा वर्षासाठी राहायचं. हा एक मूलभूत फरक. दुसरा फरक, संसदेने निर्माण केलेला कायदा कोणताही असू द्या, तो कायदा काश्मीरच्या राज्यासाठी लागू राहत नव्हता. त्यासाठी संसदेनं केलेला कायदा जर काश्मीरमध्ये लागू करायचा असेल तर काश्मीरच्या विधानसभेने तो जर मान्य केला आणि मंजूर केला तरच संसदेनं केलेला कायदा त्या ठिकाणी लागू व्हायचा. परंतु यासाठी तीन क्षेत्र, तीन विभाग मात्र ती काश्मीर राज्यावर बंधनकारक होती. एक, परराष्ट्रीय धोरण म्हणजे परराष्ट्र मंत्रालय याचे जे काही निर्णय असतील ते काश्मीरमध्ये लागू होतील. दुसरं, संरक्षण विभाग, संरक्षण विभागाचे सर्व नियम त्या ठिकाणी काश्मीरला लागू होतील. आणि तिसरं, चलन, म्हणजे हे वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी तीन प्रकारचे चलन, म्हणजे थोडक्यात सांगायचं की हे तीन कायद्याच्या व्यतिरिक्त कुठलाही कायदा काश्मीरच्या राज्याला संसदेनं पास केला तरी लागू होत नव्हता, ती अट नव्हती. त्यासाठी जर लागू करायचा असेल, काश्मीरच्या विधानसभेनं जर तो कायदा मंजूर केला, संसदेनं पास केलेला, तरच काश्मीरमध्ये तो लागू व्हायचा, अन्यथा नाही. अशा प्रकारे एक दोन चार मी मूलभूत फरक सांगितले. तर अशा प्रकारे स्वतंत्र दर्जा असलेला काश्मीर राज्याचे हे तीनशे सत्तरावा कलम दोन हजार एकोणीस मध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळाने ते हटवलं आणि ते हटवल्याचा परिणाम असा झाला की पाकव्याप्त काश्मीरमध्ये आणि पाकिस्तानला असं वाटलं की काश्मीर आता संपूर्णपणे भारताच्या विशिष्ट दर्जा नसून भारताच्या केंद्र सरकारचाच एक भाग आहे आणि ते एक राज्यात त्या देशाचे एक राज्य म्हणून तो भाग आहे आणि आता आपल्या हे काश्मीर आपल्याला कधी मिळू शकत नाही या भावनेतून पाकिस्तानची त्या ठिकाणी विचारसरणी झाली आणि त्यानुसार त्यांनी या काश्मीरमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आपले मनसुबे, मग जैश ए मोहम्मदचा त्या ठिकाणी मौलाना मसूद अझहर असो, या मौलाना मसूद अझहरला एकोणीसशे चौऱ्याण्णव ला पहिल्यांदा आपल्या देशामध्ये श्रीनगरमध्ये पकडल्या गेलेलं होतं, काश्मीरमध्ये श्रीनगरमध्ये पकडलं. तेव्हापासून एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत जवळपास पाच वर्ष आपल्या भारतीय जेलमध्ये राहत होता, तुरुंगात होता. आणि या पाच वर्षामध्ये जवळपास तीन वेळेस या मौलाना मसूदला अझहर अझहरला तुरुंगातून सोडून देण्यासाठी तीन वेळेस त्या ठिकाणी पाकिस्तानकडून आणि दहशतवाद्याकडून अपहरण अपहरण झालेलं आहे. वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीनं अपहरण झालं, परंतु चौथं अपहरण जेव्हा झालं कंधारमध्ये विमान नेऊन आणि त्या ठिकाणी अं, या मौलाना मसूद अझहरला सोडण्यासाठी जे विमानाचं अपहरण करण्यात आलं आणि एकशे अठ्ठेचाळीस आपले त्या ठिकाणी अं, प्रवासी होते विमानामध्ये, त्यांना वाचविण्यासाठी आणि अनेक कारणामुळं मौलाना मसूद अझहरला पाच वर्षानंतर त्या दहशतवादाच्या स्वाधीन करण्यात आलं. आणि तेव्हापासून एकोणीसशे नव्याण्णव ला सोडल्याच्या नंतर दोन हजारला त्यांनी संसदेवरती पुन्हा हल्ला चढविला आणि त्यानंतर अनेक कारवाया करत मौलाना मसूद अझहर हा त्या ठिकाणी भवालपूरमध्ये आपल्या त्या जवळपास शंभर एकरच्या पट्ट्यामध्ये त्यांनी ते आपलं अतिरेकी अड्डा निर्माण केला. तिथून तो त्या ठिकाणी त्या सर्व प्रकारे प्रशिक्षण केंद्र चालवत असे. अशा भवालपूर मधल्या जे आंतरराष्ट्रीय सीमेपासून पाकमध्ये शंभर किलोमीटरवर आहे त्या भवालपूर मधलं आणि इतर असे नऊ ठिकाणी अतिरेकी अड्डे, अतिरेकी निर्माण होण्याचे प्रशिक्षण केंद्रे जी काही पाक व्याप्त काश्मीरमध्ये सुद्धा होती आणि काही पाकिस्तानच्या आंतरराष्ट्रीय सीमेच्या पलीकडे म्हणजे पाकिस्तानमध्ये सुद्धा होती, पंजाबमध्ये. या संपूर्ण नऊ ठिकाणी आमच्या भारतीय लष्करानं एक प्रकारे टार्गेट केलेलं होतं. आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी परराष्ट्रीय धोरण या ठिकाणी फार महत्वाचं येतं. फॉरेन पॉलिसी, परराष्ट्रीय धोरण, परराष्ट्रीय धोरणाला एका विद्वत्तेची झालर लागत असते, एका विद्वत्तेची आवश्यकता असते, ती आमच्या भारतीयांकडे पुरेपूर आहे. आणि ती विद्वत्तेची झालर किंवा विद्वत्ता म्हणजे मुत्सदेगिरी. मुत्सदेगिरी आणि सामदाम दंडभेदाची कूटनीती यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
साम, दाम, दंड आणि भेदाची जी कूटनीती आहे, ही कूटनीती फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा विशिष्ट वर्गाच्या स्वार्थासाठी वापरली जाते. परंतु मुत्सदेगिरी ही संपूर्ण देशासाठी, संपूर्ण जागतिक शांततेसाठी आणि संपूर्ण मानवतेच्या कल्याणासाठी या मुत्सदेगिरीच्या वापरामधून, अंमलबजावणीमधून एक प्रकारे शांतता प्रस्थापित होते. आणि हीच परराष्ट्रीय धोरणाची मजबूत आणि खंबीर बाजू आहे, जिला आपण मुत्सदेगिरी म्हणू शकतो. त्या मुत्सदेगिरीमधून सार्वजनिक कल्याणच बाहेर पडतं, इतर कुठल्याही प्रकारची हानी किंवा नुकसान पोहोचू शकत नाही. आणि याच्या विरोधामध्ये जर कोणती शक्ती असेल तर ही कूटनीतिक शक्ती, जी विशिष्ट वर्ग किंवा बोटावर मोजण्या इतक्या वर्गाचा त्या ठिकाणी लाभ होतो. आणि शेवटी या कूटनीतीचा शेवट एका व्यक्तीचे दोन भाग करण्यामध्ये सुद्धा होतो. इथपर्यंत ही कूटनीती घातक असते. परंतु मुत्सदेगिरी ज्यामुळे संपूर्ण मानवजातीचं, संपूर्ण देशाचं त्या ठिकाणी कल्याण साधणारी असते ही मुत्सदेगिरी. म्हणजेच या परराष्ट्रीय धोरणाच्या माध्यमातून आणि मुत्सदीगिरीच्या अंमलबजावणीमधून आम्ही आमचं सार्वभौमत्व, जो अधिकार आहे आम्हाला मिळालेला, त्याचं आम्ही रक्षण करण्याचं काम या नऊ ठिकाणाच्या अतिरेक्यांच्या हल्ल्याच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. बघा, जेव्हा बावीस एप्रिलला पहलगाममध्ये हल्ला झाला, आमचे सव्वीस त्या ठिकाणी पर्यटक शहीद झाले. त्यापैकी पहिले जे नेव्हीमध्ये लेफ्टनंट होते आणि ते आपल्या सहा दिवसापूर्वीच लग्न झालेल्या अर्धांगिनीसोबत पर्यटनासाठी पहलगाममध्ये गेलेले असताना त्या ठिकाणी त्यांना दहशतवाद्यांनी गोळ्या घातल्या आणि त्यांना ठार केलं. आणि त्यांच्या पत्नीसमोर हे सर्व घडलं. पत्नीला मारलं नाही, परंतु पत्नीचं सिंदूर आणि पत्नीचं त्या ठिकाणी कुंकू पुसल्या गेलं. आणि एकच नव्हे, असे सव्वीस स्त्रियांच्या त्या ठिकाणी सिंदूर पुसल्या गेलं. आणि याच याचं प्रतीक म्हणून, याच भगिनींचा दुःखाचं बदल्याचं प्रतीक म्हणून या ऑपरेशनला सिंदूर ऑपरेशन, ऑपेरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलं. आणि त्याची अंमलबजावणी आमच्या भारतीय लष्कराने सात मे या दिवशी रात्री एक वाजून पाच मिनिटांनी नऊ ठिकाणी जवळपास अठरा ते एकवीस विमानाच्या फायटर जेटच्या माध्यमातून त्या ठिकाणी हल्ले केले. आणि त्या हल्ल्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दहशतवादी, त्यामध्ये मुख्य दहशतवादी मात्र वाचले, परंतु त्यांनी निर्माण केलेले जे दहशतवादी होते, जे प्रशिक्षक होते, त्या सगळ्यांना, जे प्रशिक्षित होते त्या सगळ्यांना ठार मारण्यामध्ये आमच्या या लष्कराला यश आलं. त्याचा आकडा जरी निश्चित बाहेर अधोरेखित झालेला नसला, जाहीर न जाहीर झालेला नसला तरी अनेक असंख्य दहशतवादी त्या ठिकाणी मारले गेलेले आहेत. आणि हे कृत्य म्हणजे आमच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरती आम्ही भारताचे लोक या माध्यमातून आम्ही आमच्या सार्वभौमत्वाचं संरक्षण करण्यामध्ये सक्षम आहोत हे दाखवून देण्याचं काम आमच्या स्वाभिमानी भारतीय लष्करानं या संपूर्ण जगाला दाखवून दिलेलं आहे. आम्ही सहनही करू, पण सहन करण्याची सुद्धा मर्यादा असते. ती मर्यादा जर कोणी ओलांडली तर आम्ही आमची मर्यादा ओलांडू हे दाखवण्याचं काम आमच्या या भारतीय लष्करानं केलेलं आहे सात मे रोजी परवा. आणि म्हणून या ऑपरेशन सिंदूरचे पडसाद संपूर्ण जगावर पडलेले आहेत. कारण एका बाजूला रशिया युक्रेनचं युद्ध अनेक दोन वर्षापासून चालू आहे, त्याचप्रमाणे दक्षिण आणि उत्तर कोरियाची खुमखुमी ती सुद्धा चालू आहे. इस्रायल इराक इस्रायल आणि इराण यांची सुद्धा या ठिकाणी खुमखुमी चालू आहे. गाझा पट्टीतला रक्तामासाचा चिखल आपण पाहिलेला आहे. म्हणजेच आंतरराष्ट्रीय स्तरावरती वेगवेगळ्या कारणांनी अनेक राष्ट्रे एकमेकांमध्ये युद्धाच्या खुमखुमीमधून जात आहेत आणि त्यामध्ये या भारत आणि पाकिस्तानच्या या आम्ही आमच्या लष्करांनी आमच्यावर झालेल्या हल्ल्याचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न केल्यामुळे पुन्हा भारत पाकिस्तानचा संघर्ष आणि मतभेद या ठिकाणी त्यामध्ये अजून आंतरराष्ट्रीय शांतता भंग करण्याच्या मार्गाने त्या ठिकाणी पाऊल पडलेलं आहे. परंतु आम्ही म्हणजे आम्ही म्हणजे आम्ही भारत आणि आमचं सरकार, केंद्र सरकार, आम्ही या ठिकाणी फक्त अन्यायाचा प्रतिकार केलेला आहे, अन्याय केलेला नाहीये. एकही भारत पाकिस्तानचा नागरिक यामध्ये मृत्युमुखी पडलेला नाही, एकही सैनिक या ठिकाणी मृत्युमुखी पडला नाही. तर उलट केवळ आणि केवळ जो दहशतवाद, जो अतिरेकवाद या जगाला नेस्तनाबूत करण्याचा, संपवण्याचा प्रयत्न करते, त्याच अतिरेक्यांना, दहशतवाद्यांना मारण्याचं काम भारताच्या लष्कराने केलेलं आहे. आणि हेच जगाने सुद्धा त्या ठिकाणी याला अधोरेखित केलेलं आहे. युनोनं सांगितलेलं आहे, युनोनं दोन दिवसापूर्वीच्या माध्यमातून स्टेटमेंट दिलं होतं की भारताने आपल्यावर झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा प्रतिकार करणे म्हणजे सार्वभौमत्वाचा अधिकाराचं रक्षण करणे आहे, हे युनोचं स्टेटमेंट आहे. आणि त्याच माध्यमातून आजचा विषय आपण निवडून घेतला आणि त्या माध्यमातून मी आपल्याशी संवाद साधत आहे. सार्वभौमत्व म्हणजे आमच्या देशावर कुणीही कुणीही अधिराज्य गाजवू शकत नाही, आमच्या अंतर्गत कुठलीही ढवळाढवळ करू शकत नाही. आमच्या समस्या जर असतील तर त्या आम्ही एकत्र बसून आम्ही सोडवू. आमचे विरोधी पक्ष असतील, आमचे सत्ताधारी पक्ष असतील, राज्यातले केंद्रातले सगळे मिळून आम्ही आमच्या देशाचं संरक्षण करू शकतो, हे सक्षम आहोत आम्ही. आमच्यामध्ये जरी अंतर्गत विवाद असतील वेगवेगळ्या विषयावरून, राजकारणावरून, तरी हे भारताच्या सीमेच्या बाहेरच्या लोकांना याचं काही घेणं देणं असू नये, कारण हा आमच्यातला आपसातला वाद आहे, तो आम्ही मिटविण्यामध्ये सक्षम असतो. जेव्हा आमच्या देशावरती एखाद्या शत्रू राष्ट्राचं आक्रमण होईल, एखादा शत्रू राष्ट्र आमच्यामध्ये अंतर्गत येऊन ढवळाढवळ करून आमच्यामध्ये मतभेद निर्माण करण्याचा प्रयत्न करेल, त्या प्रत्येक शक्तीला आम्ही सडेतोड उत्तर देण्याचं काम करतोय. मग ते आमच्या लष्कराच्या माध्यमातून असेल किंवा आमच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या मुत्सदीगिरीच्या विद्वत्तेतून असेल. आजपर्यंत आम्ही पाहिलेला इतिहास पहा, पाकिस्तानचा इतिहास पाहा, गेल्या जवळपास पंच्याहत्तर वर्षामध्ये इंदिरा गांधीच्या काळात असू द्या, पंडित जवाहरलाल नेहरूंच्या काळात असू द्या, अटल बिहारी माननीय अटल बिहारी वाजपेयींच्या काळात असू द्या, या सगळ्यांच्या काळामध्ये पाकिस्ताननं विचार करावा की आमच्या साठी या आमच्यामधला संघर्ष कशा पद्धतीनं यांनी यांचा विजय झालेला आहे याचा विचार पाकिस्तानने जरूर करावा. म्हणजे सांगायचं तात्पर्य हेच की प्रत्येक देशाला सार्वभौमत्व असतं, तर त्या सार्वभौमत्वाचं रक्षण करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, प्रत्येक देशाला आहे. याचा अर्थ असा नव्हे की तुम्हाला स्वातंत्र्य सार्वभौमत्वाचं स्वातंत्र्य दिलं म्हणजे दुसऱ्यावरती गुलामी लादण्यासाठी की दुसऱ्यावरती साम्राज्य प्रस्थापित करण्यासाठी नव्हे, तर जगा आणि जगू द्या ह्या लोकशाहीच्या मूल तत्वाच्या माध्यमातून हा अधिकार प्रदान केलेला आहे, ज्याला सार्वभौमत्वाचा अधिकार म्हणतात. आणि याच माध्यमातून परराष्ट्रीय धोरणाच्या या मुत्सदीगिरीच्या माध्यमातून आज आम्ही एक प्रकारे यशस्वी पाऊल टाकलेलं आहे. आजपर्यंत पाकिस्ताननं आम्हाला, हालाकी पाकिस्तान आणि भारत हे दोन्ही देश अणुबॉम्ब निर्मितीचे देश आहेत, अणुचाचण्या केलेल्या आहेत, दोघांकडे अणुबॉम्ब आहेत, परंतु या अणुबॉम्बचा वापर करण्याचा अधिकार जरी आम्हाला नैतिकदृष्ट्या असला तरी त्याचा वापर आम्हाला कुणालाही, दोघांपैकी कुणालाही करता येणार नाही. कारण जर समजा उतावीळपणे करण्याचा प्रयत्न केला तर संपूर्ण जग एकवटून त्या देशाला संपवल्याशिवाय राहणार नाही. आतताईपणा या अणुबॉम्बच्या बाबतीत चालणार नाही. ही जागतिक शांतता प्रस्थापित करण्यासाठीचे हे प्रयत्न आहेत.
आणि म्हणून या युनोच्या प्रत्येक स्थायी आणि अस्थायी सदस्यांनी हा विचार ठेवला पाहिजे. युद्ध कितीही भयंकर होऊ द्या, परंतु अणुबॉम्बचा आणि हायड्रोजन बॉम्बचा वापर कुणीही करू नये आणि जो कुणी करेल त्याला पहिल्यांदा संपूर्ण जग मिळून संपवल्याशिवाय राहणार नाही. आणि याचीच हीच त्या ठिकाणी संपूर्ण जगाला एक प्रकारे ही चेतावणी आहे की कुणीही या अणुबॉम्बची आणि हायड्रोजन बॉम्बची अंमलबजावणी करू नये. हाच आंतरराष्ट्रीय स्तरावरती परराष्ट्रीय धोरणाच्या माध्यमातून, मुत्सदीगिरीच्या माध्यमातून जाणारा हा संदेश असेल. आणि हा संदेश अतिशय मोलाचा आहे, कारण जेव्हा अणुबॉम्बची पहिल्या निर्मिती झाली, दुसऱ्याची निर्मिती झाली आणि जपानच्या हिरोशिमा नागासाकीवर हे अणुबॉम्ब पडले, त्याच वेळेस doctor Linus Pauling, doctor Oppenheimer आणि अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी युनोच्या महासचिवाला सांगितलं की यानंतर अणुबॉम्बची निर्मिती व्हायला नाही पाहिजे आणि अंमलबजावणी तर नाहीच नाही पाहिजे, तरच ते शक्य आहे, अन्यथा तिसऱ्या महायुद्धामध्ये सर्व काही संपेल, तिसऱ्या अणुयुद्धामध्ये सर्व काही संपेल, त्यानंतर चौथं अंतिम महायुद्ध कधी होऊ शकत नाही. हा इशारा या तीनही प्रमुख शास्त्रज्ञांनी युनोला दिल्याच्या नंतर या लोकशाहीमध्ये एवढी ताकद नक्की आहे. बघा, हुकुमशाहीमध्ये ती शक्ती नसेल, राज्यशाहीमध्ये ती शक्ती नसेल, साम्यवादात ती शक्ती नसेल, वेगवेगळ्या प्रकारच्या शाहीमध्ये शक्ती नसेल, परंतु लोकशाहीमध्ये एवढी शक्ती जरूर आहे की या लोकशाहीची जेवढी प्रमाणामध्ये आविष्कारिता होईल प्रत्येक देशामध्ये आणि जगामध्ये, तेवढ्या प्रमाणामध्ये या अणुबॉम्बचं युद्ध पुढे ढकललं जाईल. आणि या अणुबॉम्बचं युद्ध जर पुढे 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 होत गेलं तर एक दिवस असा येईल की ते अणुयुद्ध आणि संपूर्ण अणुबॉम्ब सुद्धा नष्ट होतील. आणि ही नष्ट करण्याची ताकद केवळ आणि केवळ लोकशाहीमध्ये आहे. आणि ही लोकशाही जी भारताच्या संविधानामधून अधोरेखित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे, त्याच संविधानाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनता जेवढी जागृत होईल तेवढी या अणुबॉम्बला नष्ट करण्याची शक्ती निर्माण होईल, एवढं आव्हान करतो. आणि शेवटी एक संदेश देतो की आज आमच्या देशाने आमच्या सार्वजनिक, आमच्या सार्वभौमत्वाचा संरक्षण करण्याचा जो प्रयत्न केला आमच्या भारतीय लष्करानं, त्या लष्कराला आमच्या संपूर्ण भारतीय जनतेतर्फे सॅल्यूट आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय हिंद.